नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःच्या बुद्धी कौशल्यातून प्रत्येक समाजाला समोर धरून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस दिवस रात्र मेहनत करून देशाची राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेवर संपूर्ण देश चालतो हे भारतीय जनता पार्टीच्या खेडेगावातील शाखेपासून ते दिल्लीच्या पंतप्रधानांपर्यंत मान्य नाही म्हणूनच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जिथे कायम संधी मिळेल तिथे अपमान करण्याचा तिरस्कार करण्याचा आणि उल्लेखनीय कार्याची नेहमीच कायम खिल्ली उडवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून विशेष करून जे देशाच्या महत्त्वाच्या पदावर बसलेले आहेत अशा व्यक्तींकडून होत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तडीपार गुंड आणि एक मर्डर केसमधला गुंड गोधरा हत्याकांडाचा मास्टर माइंड न्यायाधीशाला मारण्याचा कट रचला ते देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या ठिकाणी देशाचे पवित्र मंदिर आहे अशा संसदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य केले आणि म्हणून आम्ही सांगलीच्या उपजिल्हाधिकारी आर डी सी ज्योती पाटील मॅडम यांच्या कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी समस्त बहुजन आंबेडकर समाजाच्या काय भावना आहेत ते निवेदनाद्वारे कळवले आहेत गृहमंत्री अमित शहा यांचा पंतप्रधानांनी राजीनामा घ्यावा असंही निवेदनात म्हटलेलं आहे आणि यावेळी नंदकुमार सुर्वे शरद सरगर खोदबदीन मुजावर एम के कोळेकर प्रताप पाटील देवराज शिंदे आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी तडीपार गुंड गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणा दिल्या आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदनामध्ये त्यांना कळवण्यात आलेलं आहे की या देशाची जी घटना लिहिली ते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा या ठिकाणी त्या संसदेमध्ये ज्या संसदेमध्ये त्यांनी हात घेऊन शपथ घेऊन ज्या संसदेमध्ये गेले त्या संसदेमध्ये सुरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करण्यात आला ज्यांनी असं सांगितले त्या ठिकाणी की आंबेडकर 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 तुम्ही सारखं कशाला आंबेडकर म्हणतात त्याच्याऐवजी देवाची नावं घ्या तुम्हाला स्वर्ग जायला मिळेल किंवा स्वर्ग मिळेल असं अपमान अपमान करून या आंबेडकरी चळवळीचा अपमान केलेला आहे त्याचा आम्ही कर निषेध करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहे त्या देशामध्ये या महाराष्ट्रात परभणी या ठिकाणी प्रमोद सरवंशी या आंबेडकरी चळवळीचा एका विद्यार्थ्याचा खून करण्यात आला त्याच ठिकाणी त्या आंबेडकरी चळवळीचं त्या ठिकाणी जे शिल्प होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवलेलं शिल्प त्या शिल्पाची करण्यात आली म्हणजे ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी जे राज्यघटना दिले संविधान दिले हे संविधान काही लोकांना नको आहे असं एकंदरीत आहे ज्या पद्धतीने या देशामध्ये ज्या गुजरातमध्ये ज्या अहमदाबाद अहमदाबादमध्ये या ठिकाणी गोदरा हत्याकांड घडवण्यात आलं हे गोदरा हत्याकांड कशाप्रकारे घडून आलं की त्या गुजरातमध्ये ज्या व्यापाऱ्यांच्या घरातली ड्रायवर म माळीकाम करणारी बांधकाम काम करणारी किंवा अशी सर्व माणसं एका ट्रेनमध्ये दोन डब्यामध्ये गाठली आणि गोदरा हत्याकांड त्या ठिकाणी पेटवून देण्यात आलं आणि ते जे माळे कामगार करणारे होते बांधकाम काम करणारे होते किंवा जे जे लोक होते मेलेले ते अहमदाबादमध्ये नेऊन रस्त्यावर ठेवून त्याचं त्याने लोकांना दाखवून देण्यात आलं की या ठिकाणी आमचे जे कारसेवक होते त्या कारसेवकांना मारण्यात आलं परंतु ते चुकीच होतं हे कृत्य त्यावेळेचे आत्ताचे गृहमंत्री अमित शहा आणि आत्ताचे पंतप्रधान यांनीच ते कृत्य केलं की जेणेकरून या देशामध्ये एक हिंदुत्ववादी किंवा हिंदू किंवा मुसलमान यांच्यामध्ये झगडा करण्यासाठी त्यावेळेला त्या, त्या देशामध्ये दे, ते अहमदाबादमध्ये जळण हत्याकांड दाखवून त्याचा वेगवेगळ्या प्रकारे हसवण्यात आला आणि त्या पद्धतीने त्यांनी देशामध्ये त्या गुजरातमध्ये सत्ता घेतली याच पद्धतीने आत्ता डॉक्टर रत्न बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळीत जे योगदान आहेत हे नष्ट करण्याचं काम काहीजण करत आहे म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे या जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे